आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
जमिनीची रजिस्ट्री खरी की खोटी हे ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण प्रॉपर्टी खरेदी विक विक्रीच्या व्यवहारात अनेक वेळा फसवणूक होते. त्यामुळे प्रॉपर्टी खरेदी करण्यापूर्वी काही गोष्टींची खात्री करून घेणे आवश्यक आहे. प्रथम, जमीन विकणाऱ्या व्यक्तीची जुनी आणि नवीन रजिस्ट्री तपासणे महत्त्वाचे आहे. त्या व्यक्तीकडे ती जमीन विकण्याचा कायदेशीर हक्क आहे का ते पहा. तसेच खतावणी, सातबारा उतारे आणि जमिनीविषयक इतर कागदपत्रे नीट तपासा. दुसरे, जमिनीचे एकत्रीकरण रेकॉर्ड तपासा. याबाबत यावरून जमीन सरकारी आहे का, वन विभागाशी संबंधित आहे का किंवा इतर कोणत्या विभागाशी निगडीत आहे का याची माहिती मिळते. तिसरे म्हणजे जमीन वादग्रस्त आहे का याची पडताळणी करा. जमिनीवर कोणतेही न्यायालयीन खटले प्रलंबित आहेत का हे तहसील कार्यालयातून तपासून घ्या. चौथे म्हणजे जमिनीवर कर्ज आहे का हे जाणून घ्या. बँक किंवा शासकीय कर्जामुळे ती जमीन खरेदी करताना अडचण येऊ शकते. जमीन विकणारी व्यक्ती प्रत्यक्ष त्या जमिनीचा ताबा राखून आहे का हेही तपासणे महत्त्वाचे आहे. शेवटी कागदपत्रांबाबत शंका असल्यास कायदेशीर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. त्यांच्याकडून कागदपत्रांची सत्यता तपासून पहा. या प्रकारे सतर्क राहिल्यास फसवणूक टाळता येईल आणि तुमचा व्यवहार सुरक्षितपणे पूर्ण होईल.